आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील सोन्याळ गावचे सुपुत्र, महाराष्ट्र व कर्नाटक राज्यामध्ये ढोलाच्या गाण्यावर साम्राज्य निर्माण करणारे सुप्रसिद्ध गायक श्री विजय विठ्ठल डोळीन संघाचे प्रमुख गायक व प्रबोधनकार श्री हणमंतगौडा निगोंडा बिरादार वय त्र्याहत्तर यांचे अल्पशा आजाराने आज एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी पहाटे सव्वा तीन वाजता दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने आध्यात्मिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील उत्तुंग व्यक्तिमत्व हरपले आहे. समाज प्रबोधनकार आणि कीर्तन केसरी म्हणून सुद्धा त्यांना ओळखले जात होते. तसेच सुप्रसिद्ध गायक प्रबोधनकार म्हणून त्यांची संपूर्ण कर्नाटक आणि दक्षिण महाराष्ट्रात ओळख होती. अशा व्यक्तिमत्वाच्या एकाएकी जाण्यामुळे होणारी पीडा अत्यंत हृदयविदारक असते, पण परमेश्वर निर्णयापुढे आपण सर्व नतमस्तक होत असतो. कैलासवासी श्री हणमंतगौडा बिरादार एक अत्यंत मनमिळावू, आपुलकी ठेवणारे व्यक्तिमत्व होते. त्यांचे संपूर्ण जीवन प्रपंच आणि परमार्थासाठी आदर्श होते. आपल्या अमोघ वाणीने समाज प्रबोधनातून त्यांनी तरुण वर्ग, महिला वर्ग, मुलामुलींवर उत्तम आदर्श संस्कार करून समर्थ वचनाप्रमाणे आधी केले मग सांगितल्याचा आदर्श ठेवला. त्यांच्या निधनाने या सर्व क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण होऊन मोठे नुकसान झाले आहे. त्यांच्या निधनाने सोन्याळ आणि संपूर्ण पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे. त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो व त्यांच्या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
ಐವತ್ತು ವರ್ಷ ಸೇವಾ ಮಾಡಿದ್ರು ಮನ್ವಿ ಮಹಾರಾಜರ ಸಂಗಟ. ಇನ್ನ ಈಗ ನಮ್ಮ ಸೋನ್ಯಾಳ ಹನುಮಂತರೇ ಗೌಡ್ರು ಮಾತಿನ ಮುತ್ತಂತೇಳಿ ಕರೆದ್ರು. ಅವ್ರು ಇನ್ನ ಈಗ ತಮ್ಮ ಜೀವ ತ್ಯಜಿಸಿ ಹೋದ್ರಂತ ಆತ್ಮೀಯ ಬಂಧುಗಳೇ, ತಾವು ಇಲ್ಲಿಗೆ ಅದನ್ನ ಮುಗಿಸುವಂತ ಕೆಲಸ ಮಾಡಿಬಿಡು. ನೋಡ್ರಿ ಎಂಥ ಮಾತ, ಇನ್ನ ಈಗ ಹೋದ್ರಂತ. ಅಂಥವ್ರು ಹೊಳ್ಳಿ ನೋಡ್ತೀವಿ ಅನ್ನೋದು ನಮಗೆ ಬ ಭರವಸೆ ಇಲ್ಲ, ಇನ್ನು ಹುಟ್ಟಂಗಿಲ್ಲ. ಅಂಥವ್ರ ಸಂಗಟ ನಾವು ಉಗಾದಿ ಹಬ್ಬದಾಗ ಮೂರನೇ ತಿಂಗಳದಾಗ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡಿದೆವು. ಅಂಥವ್ರು ಹೋದ ಬಳಿಕ ಏನ ಇನ್ನು ಅಂಥ ಪುಣ್ಯಾತ್ಮರು ಹುಟ್ಟಲ್ಲ, ಬಹುತೇಕ ಬೆಳತನ ಇದ್ರೆ ಬ್ಯಾಸರ ಆಗ್ತಿದ್ದಿಲ್ಲ. ಎಂಥ ಮಾ ಜ್ಞಾನಿಗಳು ಅಂಥವ್ರು ಅಗಲಿ ಹೋದರು. ತಾವ್ಯಾರು ಯಾರು ಇದು ಮಾಡ್ಕೊಲಾರ್ದೆ ನಮಗೆ ಮಂಗಳಾರತಿ ಮಾಡ್ಲಕ್ಕೆ ಅನುಕೂಲ ಮಾಡಿ ಕೊಡ್ಬೇಕಂತೇಳಿ ತಮ್ಮೆಲ್ಲರಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊಂಡು, ಯಾರು ಬರೋರು ಇದ್ರಂದ್ರೆ ನಾವು ಈಗ ಜೀಪ ಸೊನಳಿಕೆ ಹೊಡಿತಾ ಇದ್ದೇವೆ. ಯಾಕಂತ ಕೇಳಿದ್ರೆ ಬಹುತೇಕ ಇವತ್ತು ಅಲ್ಲಿ ಏನು ಅದನ್ನ ನೋಡಿದ್ರು ಆಶ್ಚರ್ಯ ಪಡಬೇಕು. ಜಗತ್ತದೊಳಗ ಇಡೀ ಅಮೋಘಸಿದ್ಧನ ಮಠ ಮನೆ.
ಹುಲಿ ಸಿಗಲಿಲ್ಲ.
ಹಾ ಹಾ ಅವಾಗ ರಾಜ ಅಂದ, ನೀ ಬಂದೂಕ್ ತಗೊಂಡು ಮನೆಗೆ ನಡಿ,
ಹಾ ಹಾ. ಇವತ್ತರ ಬ್ಯಾಟ್ ಸಿಗಂಗಿಲ್ಲ.
ಇಲ್ಲಿ ಭೀಮಾ ನದಿ ಹೊಳಿ ಅದ, ನಾ ನೀರು ಕುಡಿದು ಬರ್ತೇನೆ ಅಂದೇವ.
ಹಾ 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 ಹಾ.
ಮಂತ್ರಿ ಬಂದೂಕ್ ತಗೊಂಡು ಮುಂದೋದ, ರಾಜ ಹೊಳ್ಯಾಗ ಇಳದ.
ಹೌದು.
ಹೋಗಿ ಕೈಕಾಲು ಮುಖ ತೊಳ್ಕೊಂಡ ನೀರು ಕುಡಿದ ಮ್ಯಾಲ ಬರ್ತಿದ್ದ, ಹುಲಿ ಎದುರಿಗೆ ಬತ್ರಿ.
ಹಾ, ಮ್ಯಾಲ್ ದಡಿಯೇರಿ.
ಅವಾಗ ಏನತ್ತನ್ ರಾಜ, ಏ.
ಹೊಲಪ್ಪ.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.